लेझर शोच्या माध्यमातून पाहिलेला शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा महिमा आणि शोभेच्या दारुकामातून आकाशात साकारलेल्या सप्तरंगी रंगावलीनं जणू प्रत्येकाच्या मनाचा ठाव घेत सुखावून सोडलं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील मंगळवारचा चौथा दिवस होता, तो म्हणजे शोभेचं दारूकाम आणि लेझर शोचा. होम मैदानावर रात्री 8:30 वाजता आयोजित शोभेचं दारूकाम पाहणं म्हणजे बालगोपाळांपासून ते अबालवृद्धांपर्यंत सर्वांनाच एक आनंदाची अलौकिक अशी अनुभूतीच असते. अगदी 7 वाजल्यापासूनच प्रत्येकजण होम मैदानावर येऊन बसला होता. मागील वर्षापासून शोभेच्या दारुकामाबरोबरच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचं अलौकिक कार्य आणि त्यांचा महिमा हा तमाम भक्तगणांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं लेझर शोचंही आयोजन करण्यात येत असून यंदाच्या वर्षीही यासाठी होम मैदानावर भव्य पडदा उभारण्यात येऊन जय्यत तयारी करण्यात आली होती. दरम्यान मानाच्या सातही नंदीध्वजांचं 8:30च्या सुमारास होम मैदानावर आगमन होताच श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन आणि आरती करण्यात येऊन या शोभेच्या दारुकामाचं उद्घाटन करण्यात आलं. या समितीचे सभापती ॲडव्होकेट विश्वनाथ आळंगे यांच्यासह पंच कमिटीच्या सदस्यांची यावेळी उपस्थिती होती. उद्घाटन होताच उपस्थित भक्तगणांनी एकच जल्लोष केला. सुरुवातीला 2D animation लेझर शो सादर करण्यात येऊन या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यात आला. 30 बाय 48 फुटांच्या भव्य पडद्यावर 40 मिनिटांच्या या लेझर शोच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वरांचा महिमा जाणून घेताना प्रत्येकजण स्वतःला जणू हरवूनच गेला होता. श्री सिद्धरामेश्वरांच्या जन्मासह बालपणातील त्यांची गुरुभक्ती आणि विविध कथानकांच्या माध्यमातून त्यांचा थोर महिमा जाणून घेताना जो तो धन्य धन्य झाला. शेवटी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या आरतीनं या 2D animation लेझर शोचा समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थित भक्तगणांनी मोबाईलमधील लाईट लावून अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या प्रसंगी जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी यांची प्रमुख उपस्थिती होती.
रक्षण करा आणि मला आपल्या चरणाचा दास होऊ द्या.
हे वत्सा, आपण दास आहोत त्या ईश्वराचे, त्या देवाधिदेव महादेवाचे, त्या मल्लय्याचे. चला तर, चला तर जय जयकार करूया त्या मल्लय्याचे. श्री मल्लिकार्जुन महाराज की.
दरम्यान यंदाच्या वर्षी M.A. Patel, Solapur Siddheshwar fireworks Sangdari, तालुका दक्षिण सोलापूर आणि आदित्य फायरवर्क्स कराड यांनी शोभेच्या दारुकामात सहभाग घेतला होता. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही M.A. Patel यांनी अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा शोभेच्या दारुकामातून उपस्थितांची मनं जिंकली. आकाशातील अत्यंत आगळ्या वेगळ्या अशा आऊटगोळ्यांनी जणू सप्तरंगी रंगावलीत साकारून सर्वांची जोरदार दाद मिळवली. विश्वगुरू भारत, चांद्रयान यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर प्रकाश टाकताना त्यांनी पुन्हा एकदा आपल्यातील वेगळेपणा दाखवून दिला. सिद्धेश्वर फायरवर्क्स तसंच आदित्य फायरवर्क्सच्या उत्तम अशा सादरीकरणालाही मोठी दाद मिळाली. बालमंडळींबरोबरच मोठी मंडळी देखील या शोभेच्या दारुकामानं अत्यंत सुखावून गेली. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही M.A. Patel यांनीच प्रथम क्रमांक पटकावला. कराडच्या आदित्य फायरवर्क्सनं द्वितीय तर सिद्धेश्वर फायरवर्क्सनं तृतीय क्रमांक पटकावला. धर्मराज काडादी यांच्या हस्ते त्यांचा पारितोषिकं देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी धर्मराज काडादी तसंच M.A. Patel यांनी आपले विचार व्यक्त करताना सर्वांचे मनापासून आभार मानले.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं गेल्या 2-3 वर्षापासून आपण सुरू केलेल्या लेझर शोच्या माध्यमातून सिद्धरामेश्वराचं चरित्र या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपण सद्भक्तांसमोर करतो. या दारूकामाच्या निमित्तानं या ठिकाणी दारूकामाचं आतषबाजी झाली, त्यामध्ये जे तिघ स्पर्धक यामध्ये भाग घेतले होते, त्यामध्ये सिद्धेश्वर फायरवर्क्स, त्याचप्रमाणे कराड आदित्य फायरवर्क्स कराड आणि दरवर्षी पहिला क्रमांक पटकवणारे आपल्या सोलापूरचे M.M. Patel या सर्वांचं मी सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.
सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वाद व सोलापूरकरांच्या प्रेमामुळेच मला हे यश प्राप्त झालेलं आहे. तर मध्ये कोविडच्या काळात एक वर्ष यात्रा न झाली तर एवढा फील वाटत होता की आम्ही परत या ग्राउंडवरती येऊन सिद्धरामेश्वराची सेवा करू शकतो का नाही, तर परत आम्हाला सेवा करायची संधी मिळाली, हे आशीर्वाद आहे. यामुळे याच्या पुढे येणारी पिढी असंच सेवा करत राहील एवढं मी व्यक्त करतो.
शोभेच्या दारुकामाची आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा लेझर शोची सुंदर अशी आठवण घेऊन जो तो अतिशय आनंदानं आणि समाधानानं घराकडे परतला. यावेळी भक्तगणांच्या सुरक्षेसाठी देवस्थान पंचकमिटीसह पालिका आणि पोलीस प्रशासनानं विशेष काळजी तसंच दक्षता घेतली होती. दरम्यान IN Solapur news चॅनलच्या माध्यमातून या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आल्यानं अनेकांनी घरबसल्या याचा अनोखा आनंद घेतला.